शिर्डीत झालेल्या दुहेरी हत्याकांडानंतर साईनगरी हादरली. सोमवारी पहाटे साई संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांना संपवल्यानंतर आरोपींनी एका इसमावर प्राणघातक हल्ला केला होता. कोणत्या कारणाने हे हत्याकांड घडले असा प्रश्न अनेकांना पडला होता. एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर मुख्य आरोपी मात्र फरार होता. मंगळवारी संध्याकाळी या घटनेतील मुख्य आरोपीला जेरबंद करण्यात अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखा पथक आणि शिर्डी पोलिसांना यश आले असून हत्या करण्याचे कारणही समोर आले आहे. लुटमार करण्याच्या उद्देशाने आरोपींनी वेगवेगळ्या ठिकाणी तिघांवर हल्ला करण्यात आला. यात दोघांचा मृत्यू झाला आहे. शिर्डी येथे घडलेल्या दुहेरी हत्याकांडाची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत शिर्डी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना तपास पथके तयार करण्याबाबत आदेश दिले. नमूद आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव व पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, संतोष लोढे, हृदय घोडके, सुरेश माळी, गणेश भिंगारदे, प्रमोद जाधव, किशोर शिरसाट, बाळासाहेब गुंजाळ, अमृत आढाव, रमीज राजा आतार, फुरकान शेख, प्रशांत राठोड, अर्जुन बडे, उमाकांत गावडे, अरुण मोरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय शिर्डी विभाग शिर्डी येथील पोलीस अंमलदार इरफान शेख व अशोक शिंदे अशांचे पथक नेमून गुन्ह्यातील आरोपींची माहिती व शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करण्यात आले. 3 फेब्रुवारी रोजीपासून शिर्डी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्हा घडल्या त्या ठिकाणी भेटी देऊन गुन्हा ठिकाणचे आजूबाजूचे CCTV footage check करून संशयितांची नावे निष्पन्न केली. त्यापैकी 3 फेब्रुवारी रोजी शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आरोपी किरण ज्ञानदेव सदाफुले, वय वर्षे 30, राहणार श्रीरामनगर, शिर्डी यास अटक करून त्याची 7 दिवस पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आली. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी हा गुन्हा घडल्यापासून फरार झालेला होता. 4 फेब्रुवारी रोजी फरार आरोपी शाक्या माळी, राहणार शिर्डी याचा पोलीस पथके शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत सदरचा आरोपी हा देशमुख चारी येथील काटवनात लपून बसला असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने देशमुख चारी परिसरातील काटवनास चोहोबाजूने वेढा घालून आरोपीचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या आरोपीस त्याचे पूर्ण नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव राजू उर्फ शाक्या अशोक माळी, वय वर्षे 29, राहणार गणेशवाडी, शिर्डी असे असल्याचे सांगितले. ताब्यातील आरोपीकडे वर नमूद तीनही गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने सदरचे गुन्हे लुटमार करण्याच्या उद्देशाने किरण ज्ञानदेव सदाफुले याच्या साथीने केल्याबाबत माहिती सांगितली. ताब्यात घेण्यात आलेला आरोपी राजू उर्फ शाक्या अशोक माळी, वयवर्ष 29, राहणार गणेशवाडी, शिर्डी यास शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 53/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 103(1), 126, 309(6), 311, 312, आर्म ॲक्ट 4-25 प्रमाणे गुन्ह्याच्या तपासाकामी शिर्डी पोलीस स्टेशनला हजर करण्यात आले असून पुढील तपास शिर्डी पोलीस ठाणे करत आहे. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलुबर्मे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, शिरीष वमने, उपविभागीय पोलीस शिर्डी उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.
नेमकी काय कबुली आरोपींकडून दिली?
शिर्डीमध्ये जो खुनाचा गुन्हे दाखल झालेले होते काल, त्यामध्ये दोन आरोपी हे पोलिसांना निष्पन्न झाले होते. त्यापैकी किरण सदाफुले या आरोपीस कालच अटक करण्यात आली होती. त्याचा आज पोलीस कोठडी रिमांड देखील घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जो त्याचा दुसरा साथीदार होता राजू उर्फ शाक्या माळी, याला आज आत्ता काही वेळापूर्वीच ताब्यात घेण्यात आलेला असून त्याचे अटकेबाबतची पुढील कार्यवाही व तपास शिर्डी पोलीस करत आहेत.
नेमकं काय कबुली त्यांनी दिली आहे का? कशामुळं हा गुन्हा केला त्यांनी?
हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या प्राथमिक तपासाच्या माहितीमध्ये, प्राथमिक जी माहिती त्यांच्याकडून घेण्यात आली त्यामध्ये त्यांनी दारू पिऊन हे गुन्हे केलेले आहेत. याबाबत अधिक सखोल तपास सुरू असून त्याबाबत पुढील तपास सुरू आहे.
सर, दुसरा आरोपी कुठून ताब्यात घेतला, कसा?
कुठं सर, कुठं लपलेला होता किंवा मग पोलिसांना बऱ्याच वेळेस त्यांनी पहिला आरोपी मिळून आला, मात्र दुसरा आरोपी तो गुंगारा देत होता, मात्र पोलिसांनी मोठ्या मेहनतीने त्याला आज ताब्यात घेतलेला आहे. काय नेमकं एकंदरीत थरार होता सर हा?
दुसरा आरोपी हा काल सकाळपासूनच पोलिसांना चकवा देत होता. तो शिर्डीच्या आसपास भागातील जे काटवण आहेत, त्याचबरोबर वेगवेगळी शेतं आहेत, त्या ठिकाणी लपून छपून वावरत होता. या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखा, शिर्डी पोलीस स्टेशन व SDPO office Shirdi या ठिकाणचे विविध टीम ह्या काम करत होत्या. त्यांना आज संध्याकाळी त्या दुसऱ्या आरोपीला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे.